हे हॅलो गाईस, तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी सुप्रिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आता क्रिसमसच्या सुट्ट्या संपल्या आहेत आणि आपलं रेग्युलर रुटीन चालू झालं आहे, मुलांची स्कूल वगैरे चालू झाली आहे. तर हे बघा, इकडे माझी बाकीची कामं आवरली आहेत, पूजा वगैरे झाली, सगळं झालेलं आहे. मशीनला कपडेही लावून घेतलेत आणि इकडे आता मी स्वयंपाकाची तयारी करते. ईश्वरीला मी ट्युशनला सोडून आले आहे, तर मग तिला घ्यायला जावं लागत नाही. वरती थर्ड फ्लोअरला एक आजी असतात, तर त्या मग कधी कधी घेऊन येतात, माझं काही एक्स्ट्राचं काम असेल तर. असं आम्ही कधी त्या आणतात, कधी मी आणते. तर म्हटलं ठीक आहे, आम्ही करतो असं अरेंज. तर इकडे बघा, आज मी ही भाजी करणार आहे. या भाजीला आमच्याकडे घोसाळे असं म्हणतात, तर मग ही भाजी करणार आहे. तुमच्याकडे माहिती नाही काय म्हणतात या गोष्टीला. तर बघा, असे बारीक कट वगैरे करून, ॲक्च्युली ही भाजी मला अगोदर अजिबात आवडत नव्हती आणि मी करतही नव्हती. तर एकदा सासूबाई आणि सासरे आले होते, तर तेव्हा मी केली होती ही भाजी, तर त्यांना फार आवडली. तर ते म्हटले छान झाले, तर म्हटलं ठीक आहे, मला जमते, तर मी पुन्हा एकदा करेल. त्यांनी आवडीने खाल्ली होती, म्हटलं ठीक आहे, मग जमते तर करूया आपण. ते इकडे बघा, मी भाजीची तयारी करून घेतली, शेंगदाणे वगैरे भाजून करते आणि मुगाची डाळ पण भिजत घातली आहे आणि भाजी अशी कट करून घेतली. आणि मुलांसाठी आज नाश्त्यामध्ये बाकी काही नाही, पण एक 2 मिनिट्सवाला नाश्ता बनवला आहे, जो की खूप हेल्दी आहे, अनहेल्दी अजिबात नाही आहे. सासूबाई आल्या होत्या तर त्यांनी मला गावावरून अशा शेवया वगैरे आणलेल्या, गव्हाच्या शेवया असतात या, ज्या उन्हाळ्यामध्ये बनवतात. तर मग या 2 मिनटामध्ये होतात आणि हेल्दी पण खूप असतं. आणि त्याचं जे आपण पाणी वगैरे हे करतो ना, गाळून घेतो, ते पाणी पण खूप हेल्दी असतं मुलांना. हे पाणी आहे ना, मला आठवतं सर्दी वगैरे खोकला झाला की लहानपणी द्यायचे, कारण माझी मम्मी पण देत होती. तर मग ही गोष्ट मला माहिती आहे. तर बघा, इकडे एका साईडला मी पाणी गरम व्हायला टाकलं आहे आणि मग ते पाणी थोडंसं गरम झालं का मग त्या शेवया टाकायच्या. आता 2 मिनटं जास्त वेळ शिजवून नाही घ्यायच्या, कारण जास्त शिजवलं का खूप चिकट होतात. नॉर्मल आपलं त्या 2 मिनटात शिजून जातात. इकडे बघा, मी भाजीची अशी तयारी केली आहे, शेंगदाणे वगैरे भाजले, कोथिंबीर वगैरे टाकली, त्याच्यामध्येच टाकते मी, वरून नाही टाकत. मग ते बारीक पेस्ट वगैरे करून घेते. मग इकडे पाणी गरम झाले व्यवस्थित आणि मग या शेवया वगैरे टाकून घेते. ते मी मॅगी वगैरे मुलांना अजिबात देत नाही, पास्ता वगैरे अजिबात देत नाही, कारण ती गोष्ट मला पटतही नाही. तर म्हटलं ठीक आहे, हे हेल्दी पण आहे, तर म्हटलं हेच बनवूया आज मुलांसाठी. बनवलं तरी मी घरीच बनवते, पोहे उपमा वगैरे काहीतरी असेल तर हेल्दी, मुगाच्या डाळीचा चिला वगैरे असं बनवते. पण मॅगी आणि पास्ता तर मी अवॉइडच करते मुलांना द्यायला. तर इकडे बघा, शेंगदाणे वगैरे बारीक करून घेते मी.
तर ईश्वरी आता गेली आहे ट्युशनला, तर ती आता मग येईलच. तिचं 9:30 ते 11:30 ट्युशन असतं. तर मग सोडवायला मी गेली होती, पण आणायला आता एक आमच्या इकडे आजी असतात, त्यांचा नातू पण असतो त्याच ट्युशनला. तर मग कधी कधी त्या घेऊन येतात मला एक्स्ट्रा जे काही कामं असेल तर. तर आम्ही असं अल्टरनेट, कधी त्या जातात घ्यायला, कधी मी जाते, तर असं होतं मॅनेज. कारण त्यांना पण माहिती आहे माझ्याकडे बाळ आहे छोटं, तर मला एवढं जमत नाही. ओके, तर इकडे बघा मी भाजीला फोडणी वगैरे देऊन घेते. जिरे मोहरी टाकले, हळद टाकले, कढीपत्ता टाकले आणि कट केलेले घोसाळे वगैरे टाकले. ते थोडेसे फ्राय करून घेते. मुगाची डाळ टाकले वरतून. ते थोडंसं फ्राय झाल्यानंतर जे बारीक केलेली पेस्ट आहे शेंगदाण्याची ती टाकते. ती लगेच मी टाकत नाही. तर बघा इकडे अशा प्रकारे नाश्ता तयार आहे मुलांसाठी. कारण आता ईश्वरी येईल की तिला खूप भूक लागते, मग ती तिला अजिबात पेशन्स नसतात देईपर्यंत. तर म्हटलं ठीक आहे, आल्याला तिच्यासाठी रेडी ठेवूया. तर ही एक प्लेट ओजससाठी आहे आणि ही ईश्वरीसाठी आहे. त्याच्यामध्ये मी साखर टाकते, तुम्ही साखरेऐवजी गूळ पण टाकू शकतात. कधी कधी मी गुळच टाकते, पण ईश्वरी म्हटले नाही मम्मा साखर टाक आज. तर म्हटलं ठीक आहे, कधीतरी द्यायला हरकत नाही मुलांना. आणि इकडे बघा असं मी जे शेवायचं जे पाणी निघतं ना ते टाकून देत नाही, ते पाणी खूप हेल्दी असतं मुलांसाठी, तर ते पाणी मी ठेवते. कारण ओजसला आणि ईश्वरीला दोघांनाही सर्दी झाली, तर म्हटलं ते गरम गरम पिल्यानंतर खूप आराम भेटतो. बघा इकडे अशा प्रकारे मी, आणि ओजस बघा कसा टेस्ट घेऊन पितोय. इकडे बघा शेवयांमध्ये नंतर मी दूध वगैरे टाकून घेतलं आणि तूप वगैरे टाकलं. तर अशा प्रकारे 2 मिनिट्सवाला नाश्ता रेडी आहे मुलांसाठी. मुलं आवडीने खातात आणि हेल्दी पण आहे. छान पोट भरून असा नाश्ता झालेला आहे दोघांचा. तर त्यानंतर मग आता ईश्वरीची स्कूलची तयारी करायची आहे. तिची बॅग वगैरे मी भरून ठेवते ती येईपर्यंत, कारण मग तिला वेळच नसतो. 11:30ला येते आणि तिला 12:30 वाजता लगेच स्कूल असतं. तर मग तिला बाकीचं आल्यावरती नाश्ता वगैरे करायचा असतो, परत तिचं आवरायचं असतं. तर इकडे बघा मी अशा प्रकारे भाजी तयार करून घेतले, पोळ्या वगैरे पण लाटून घेतल्यात. त्यानंतर मग थोडा वेळ होता तर म्हटलं बेड वगैरे क्लीन करून घेऊया, कारण कधी कधी असं होतं की मला ईश्वरी गेल्याशिवाय मला बाकीची कामं आवरता येत नाही. ती गेल्यानंतरच मी एक तर फ्लोअर वगैरे क्लीन करते, कारण ती असेपर्यंत पसारा असतोच. ती गेल्यानंतर मग ओझे झोपल्यानंतर मी लादी वगैरे पुसून घेते. जी वरची वरची कामं आहेत, झाडू वगैरे मारणं, धुतलेले कपड्यांचे घडे वगैरे घालणं, बाकीचे असे कामं मी करून घेते. कपडे मशीनला लावणं वगैरे, फक्त लादी पुसणं मी हे मागे ठेवते, ती स्कूलला गेल्यानंतरच पुसते. तर इकडे बघा मी तिच्या शाळेची तयारी करून ठेवली, तिचा युनिफॉर्म वगैरे काढून ठेवला आहे, तर तिचं ती घालते. आणि बघा अशी प्रकारे रेडी आहे. आता ईश्वरी स्कूलला गेली आहे, तिला खाली सोडवावं जावं लागतं, कारण तिचे ऑटोवाले काका येतात. तर मग तिला काही स्कूलला वगैरे नाही सोडवायला जायला लागत, फक्त कधी नाही आले तरच जावं लागतं. तर बघा तिला खाली सोडून आले. त्यानंतर इकडे मग माझ्यासाठी आता जेवण वगैरे गरम करते परत एकदा. ॲक्च्युली रात्रीचा फोडणीचा भात होता, तर म्हटलं टाकून कसं देऊ, तर म्हटलं ठीक आहे मी तर खाऊच शकते, मुलांना कारण मी देत नाही आणि देऊ नाही शिळं वगैरे.
तर इकडे बघा, ओजसची अशा प्रकारे चालू आहे खेळणे. त्याच्या गाड्या खूप फेवरेट आहे, ऑल टाईम फेवरेट त्याचा गाड्यांचा पार्ट आहे. कुठे शॉपमध्ये गेला तरी तो गाड्याच पहिले बघतो. आणि इकडे बघा ना, आज मला खूप कोशिंबीर खावीशी वाटली, तर म्हटलं ठीक आहे आज कोशिंबीर करूया. तर अशा घरामध्ये व्हेजिटेबल्स पण होते, तर म्हटलं खराब होऊन जातील, तर खराब होण्यापेक्षा म्हटलं काहीतरी कोशिंबीर करू. आणि दही पण रात्रीचं करून ठेवलेलं. ते बघा अशा प्रकारे कांदा वगैरे कट करून घेतला, एक कांदा घेतला आणि एक काकडी आणि एक टोमॅटो घेतला, असे बारीक कट करून घेतले. आणि मग सगळं मिक्स वगैरे केलं, वरतून कोथिंबीर वगैरे टाकली बारीक चिरून आणि जे मीठ असतं ते टाकलं थोडंसं. आणि काय सांगू, इतकी छान झाली होती कोशिंबीर, मस्त झाली होती, बघा छान झाली होती. आणि ओजसची लुडबुड चालूच असते किचनमध्ये, कारण तो असा एकटा राहत नाही, त्याला मम्मा जवळ लागते. पण ठीक आहे, तो काही एवढा काही त्रास देत नाही, त्याचा तो खेळतो, फक्त एवढंच की मी समोर लागते. अशा प्रकारे कोथिंबीर वगैरे टाकले आणि अशी रेडी आहे. आणि इकडे ओजसची आंघोळ झाली आहे. मी त्याला दुपारीच आंघोळ करते, कारण खूप थंडी आहे, तर सकाळी मी त्याला आंघोळ घालत नाही, कारण त्याला सर्दी वगैरे पण आहे, थोडं लेटच घालते 12-1 वाजता. बघा अशा प्रकारे कपडे वगैरे घातले आणि तो खूप हॅपी असतो. ये ओजसची नाव नाव झाली ना, हो ना? छान छान. दिदू कुठे गेली आपली? दिदू कुठे गेली? दिदू स्कूलला ना? ओजसला करमत नाही ना दिदू नसली की? दिदूला सांगितलं ना लवकर ये. हां चला इकडे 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 बघ, इकडे बघ. चला सगळ्यांना बाय कर बघा. बाय, मला भूकी लागली, आता आम्ही जेवण करतो. Bye bye. हां. तर ओजसची आंघोळ वगैरे झाली, त्याला कपडे वगैरे घातले. ॲक्च्युली मी त्याला लवकर का नाही घालत, कारण तो आंघोळ घातलं की लगेच त्याला झोप येते, मग थोडी लेटच घालते, मग जेणेकरून आंघोळ घातल्यानंतर लगेच त्याला इन्स्टंट मी लगेच खाऊ घालते भाजी चपाती, ते कारण त्यानंतर तो लगेच झोपून जातो. त्याचा सकाळचा नाश्ता वगैरे झालेला असतो, पण मग दुपारी मग आम्ही एकत्र जेवतो, कारण ईश्वरी गेल्याशिवाय आम्ही जेवायला बसत नाही. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.